आमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र आजच्या आपल्या या भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्हा पूर्वच्या पत्रकार परिषदेला उपस्थित जे आणीबाणीच्या वेळेस अटकेत होते असे आमचे विसा बंधू गोविंद शेठ अग्रवाल भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते ऍडव्होकेट शिवाजी नाना सोनार जळगाव जिल्हा पूर्वचे महामंत्री आदिशभाऊ झलटे शहराचे अध्यक्ष रवींद्र भाऊ उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि बहिणी खर तर आपल्याला याची कल्पना आहे उद्या पंचवीस जून उद्याच्या दिवशी भारतात जी आणीबाणी लादल्या गेली त्याचा तो काळा दिवस म्हणून भारतीय जनता पार्टी आपण सगळीकडे साजरा करतो आहे आणि लोकशाहीची गडचिपी झाली आणीबाणी लादल्या गेली त्याला उद्या पन्नास वर्ष पूर्ण होत आहे जे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला जी आणीबाणी इंदिरा गांधींनी लादल्या गेली त्या संदर्भात आजची पत्रकार परिषद आपण घेतोय मी आमचे विसाबंधू जे अनेक त्यावेळेस अनिवाणी लागून खऱ्या अर्थानं लोकशाहीची गडचिपी केली जो आपण आधारस्तंभ म्हणतो पत्रकारांना म्हणजे अनेक पत्रकारितेवरही त्यांनी गदा आणि शेरसा रांला विरोधी अनेक नेत्यांना लालकृष्ण आडवाणी असतील अटल बिहारी वाजपेयी असतील अनेक लाखोच्या संख्येने कार्यकर्त्यांना विनाकारण जेलमध्ये जे टाकलं आणि त्यामध्ये आमचे गोई अग्रवाल देखील होते दे शेंदुणीचे दिगंबरवारी होते उत्तमदादा थोरात होते आणि हा सगळा काळ ॲडव्होकेट शिवाजीनाना सोनार यांनी अनुभवलेला आहे आणि म्हणून उद्या हा काळा दिवस संपूर्ण देशभरात साजरा होतो आहे मी गोई षडग्रवाल यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या देशाच्या संविधानाची पायमल्ली करण्याची परंपरा काँग्रेसी लोकांची राहिलेली आहे इंदिरा गांधींच्या काळापासून यांनी संविधानावर जे आतापर्यंत सगळ्यात जास्त संविधानाच्या घटनांमध्ये जो बदल कोणी केला असेल तर तो काँग्रेसच्या काळात झालेला आहे असं असताना संविधानाची पायमुली करून या देशाला आणीबानी लादल्या गेली जे राष्ट्रहितासाठी झडणारे सगळे नेते होते विरोधी पक्ष म्हणून का असे ना परंतु ते विरोधक हा संपला पाहिजे या दृष्टीने विचार करून विरोधकांना जेलमध्ये डाप्लाय गेलं आणि देशाचा खऱ्या अर्थानं समाजाचा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेवर देखील गदा आणली अनेक ते म्हणजे त्यांनी त्यावेळेस ते सोशल मीडिया नव्हता प्रिंट मीडिया होता म्हणून वीज कट करून कारखाने बंद केले त्यानंतर त्यांनी काय छापायचं याची परवानगी शासनाकडून घेतल्या जात होती अशा पद्धतीचा मूलभूत हक्क हा पत्रकारांचा पत्र समाजाच्या प्रत्येक घटकाचा हिसकवण्याचं पाप हे काँग्रेसच्या इंदिरा गांधींनी केलं काँग्रेसच्या सरकारने केलं आणि एकंदरीत हा पंचवीस जून हा स्मृती दिवस हा काळा दिवसच आपल्या देशासाठी आपण मा मानला गेला पाहिजे लोकशाहीच्या रक्षणासाठी सतत जागृत राहण्याची प्रेरणा देणारा हा खऱ्या अर्थाचा दिवस भारतीय जनता पार्टी आपण त्याला मानतो आणि म्हणूनच या काळा दिवसाची पुनरावृत्ती होऊ नये आणि याची कायम स्मरणात राहिलं पाहिजे याच्यासाठी आपण हे पत्रकार परिषद घेतोय भारताच्या भूमीवर पुन्हा कधीही आणवाजीसारखा काळा दिवस उजळू नये आणि सुविधाची पायमुंडी जी, जी काँग्रेसने केली त्याचा निषेध भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभरात शिवाजी नाना विनंती करतो ना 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 की त्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीचे पूर्वचे अध्यक्ष चंद्रभाऊसकर आमचे सगळ्यांचे नेते आमचे मार्गदर्शक तो हे नानातले बंधू शेवटीचे माजी उपनगराध्यक्ष दिलेशोरात उपस्थित सर्व पत्रकार बंधू बंधुविचं या पत्रकार परिषदेमध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्या उपस्थितीबद्दल आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आज एकोणावीसशे पंच्याहत्तर साली पंचवीस जून एकोणावीसशे पंच्याहत्तर साली जी आणीबाणी या देशाला लादण्यात आली त्याच्या संबंधी माहिती तालुक्यात काय घडलं जिल्ह्यात काय घडलं महाराष्ट्रात देशामध्ये आणि आप आपले कोण कोण कार्यकर्ते काय काय जेलमध्ये होते त्याच्या निषेध करण्यासाठी याची माहिती देण्यासाठी केली मित्रांनो एकोणवीसशे सत्तेचाळीस स्वतंत्र झाल्यानंतर एकोणविशे पन्नास ला आपण संविधान स्वीकारलं प्रजासत्ताक देश उभा राहिला आणि त्याच्यानंतर दोन युद्धाची परिस्थिती सोडल्यानंतर आणीबाणीची परिस्थिती कधीच उद्भवली नाही त्या काळामध्ये इंदिराजी गांधी यांनी निवडणूक लढवली राजनारायण त्यांच्या विरोधात राहिले आणि त्यांनी कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध विरु याचिका दाखल केली किंवा या धान्य केले यांनी निवडणुकीमध्ये शासकीय यंत्रणेचा वापर केला पैशाचा वापर केला तर त्यांची खासदारकी रद्द व्हावी अशा प्रकारची हायकॉर्ट ऑफ उच्च अलावाद हायकोर्टामध्ये त्यांनी रीट दाखल केलं आणि कोर्टाने ते मान्य केलं सगळे पुरावे दिल्यानंतर की खरोखर ही धानली झाली खरोखर पैशाचा अपयश झाला आहे शासकीय म्हणून त्यांनी ते त्यांची खासदारकी रद्द केली आणि मग आता खासदारकी रद्द केल्यानंतर त्या देशाच्या पद्धती मग सुरू झाल्या दानल्या मग त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अपील केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे मान्यच केलं की तुम्ही हे सगळ्या दादल्या केल्या या सगळ्या पैशाचा दुरुपयोग केला शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग केला पण तुम्हाला पंतप्रधान पदावर राहता येईल संसदेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मतदान करता येणार पॉलिसी मॅटरमध्ये तुमचं मत तिथे व्यक्त करता येणार अशा प्रकारचा त्या काळात निर्णय केला मग त्यांचे तर सग सगळे हक्क चालले गेले मग ते सगळे हक्काबाधित राहण्यासाठी त्यांनी घोषणा आपात केली आपातकाळची काय घोषणा केली की ज्या ज्या न्यायाधीशांनी आमच्या विरुद्ध निकाल दिले त्या सगळ्यांचा काँग्रेस पार्टीने त्या काळामध्ये निषेध केला अनेक जज्ज लोकांच्या त्या ठिकाणी बदल्या केल्या आणि आपल्या देशाचे सुपुत्र जयप्रकाशजी नारायण यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला संपूर्ण देशामध्ये नवनिर्माणचं एक आंदोलन सुरू होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून इंदिरा गांधींनी राजीनामा द्यावा त्यांनी सरकार बस बरखास्त करावा अशा प्रकारची मागणी देशभर उभी झाली आणि देशभर उभी होताना त्यावेळेला आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून नव्हतो जनसंघ म्हणून नव्हतो एकोणीसशे बावन्नला स्थापन आम्ही सगळ्यांनी सगळ्या शक्ण्या विरोधी पक्षांनी आणीबाणीच्या विरुद्ध प्रचंड असा उठाव केला मग त्याच्यात अटल बिहारी वाजपेयी से अटल बिहारी वाजपेयी असतील अडवाणीजी असतील मुरली मनोहर जोशी असतील ज्या प्रकारची नारायण असतील ज्या फडणवीस असतील असतील या सगळ्यांनी देशभर प्रच लालू प्रसाद होते त्यावेळेला नितीश कुमार होते देशभर प्रचंड आक्रोश देशभरामध्ये उभा केला आणि या सगळ्यांना कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसताना राष्ट्रबागणी या देशाचे विरोधी पक्ष करताय म्हणून सगळ्यांना तुरुंगात टाबण्यात आलं कुठलंच कारण गेलं नाही कुठलं बोललं नाही काही नाही काही नाही आणि कोर्टामध्ये सुद्धा याचिका दाखल करण्याचा अधिकार त्यांचा हिरावून घेतला मग काय झालं या काळामध्ये लोकशाही मूल्याची सगळी पायदळी तुडवली गेली आम्ही काही नोट्स या ठिकाणी आणल्या आहेत तयार करून काही माहिती आहे आपल्याला आणीबाणीच्या काळात स्वात अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुम्हाला बोलता येणार नाही एकत्र येता येणार नाही भाषण देता येणार नाही कुठल्याही प्रकारचं मत तुम्हाला व्यक्त करता येणार मूलभूत अख्खे नागरिकांचे घटने दिले ते सगळे गोठवण्यात आले अरे जगणं मुश्किल केलं या देशातल्या सामान्य लोकांना या आणीबाणीच्या काळामध्ये राजकीय कार्यकर्त्यांना प्रचंड अटक या ठिकाणी झाली आणि प्रचंड असा न्यायव्यवस्थेवर दबाव आणला आणि काय दबाव आणला की आम्ही जी काही आणीबाणी लादली त्याचं समर्थन तुम्ही करा तुम्ही वा वा करा आणि या लोकांची कुठल्याही प्रकारची सुनवाई करू नका यांचे खटले काही दाखल करून घेऊ नका काही नाही आणीबाणी आणीबाणी हे आम्ही जेलमध्ये टाकलं टाकलं संवैधानिक मूल्याची पायमल्ली या ठिकाणी झाली अशा प्रकारचं संविधानाने दिलेल्या सगळ्या मूलभूत अधिकाराची या ठिकाणी पायमल्ली करण्यात आली प्रचंड आमच्याकडे याची सगळी बाईची प्रातिनिधिक स्वरूपात मी या ठिकाणी देतोय मग काय झालं देशभरामध्ये त्या काळामध्ये आमची राष्ट्रीय संघ संघावर बंदी आणली ज्या देशभक्त संघटना होत्या त्याच्या प्रमुख कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली मग आम्ही तालुक्यातल्या आणि जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांची मीटिंग घेऊन असं ठरवलं की आणीबाणीच्या विरुद्ध सत्याग्रह करायचा मग तीन डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी पहिली तुकडी माझी सत्याग्रह करायचा आम्ही गावातून मोर्चा काढला घोषणा दिल्या मग ते आणीबाणी होते असं काही करता येत नव्हतं मग पोलीस खात्याने मला अटक केली मारठ ठोकत पोलीस स्टेशनला आम्हाला सगळ्यांना नेलं तिथे डांबण्यात आलं एक एक दोन दोन दिवस जेवण दिलं नाही आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना पाच जणांची टीम त्याच्यानंतर दहा डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरला आमचे नेते प्रकाश जवळ गेले तीन तीन महिने सत्तरची आणि व्हॅनमध्ये कोंबलं गेलं तेव्हा आमचे नातेवाईक घरचे परिवाराचे तर लोक होतेच पण जामनेर शहरातले गिरीश आपले तरुण होते त्यावेळेला अलग अलग शहरातले कमीत कमी दोन हजार तरुण कार्यकर्ते ते व्हायचे पुढे वेळ आम्ही यांना निव देणार नाही यांनी कोणताच गुन्हा केला नाही राष्ट्रप्रेमासाठी हे सगळे करतात दोन हजार कार्यकर्ते जेव्हा ला त्या लाठी चार झाला बळाचा दुरुपयोग केला गेला त्यांना बाजूला केलं गेला आणि आम्हाला जेलमध्ये मित्रांनो म्हणजे आपल्या जळगाव लोकसभा त्याच्यामध्ये जळगाव लोकसभा जी होती त्यावेळेस वायम बोरू वायम बोरले वायम त्या वायम कोणी ओळखती नव्हतं आणि जामनेर तालुक्याकरता पूर्ण तालुक्याकरता एकच व्हॅन फक्त होती ते मी यावरच पंडित होता तिथे व्हॅन होती तो स्वतः ड्रायव्हरी करायचा तो अनाऊन्समेंट बी करायचा आणि ते जे कार्यकर्ते त्या गाडीमध्ये बसायचे आणि पाच सात लोकांनी जास्तीत जास्त जामनेरचे पाच सात लोक असतील शेंदोरीचे दहा बारा लोक असतील कारण शेंदोरीला जरा जास्त उत्सव हो आला शेदोरीचे दहा बारा अशा लोकांनी सर्व तालुक्यामध्ये फिरून म्हणजे कार्यकर्त्यांनी आम्ही के काहीच केलेलं नाही हो जनतेनेच ते निवडणूक हातामध्ये घेतली आणि त्यातल्या त्यात आता काहीच करत नाही आमच्या कार्यालय होते सतीश शर्माच्या खाली जिथे ते लसीचं केंद्र आहे ना तिथे कार्यालय होत त्या कार्यालयात जर दोन चार झंदर बसले तर लगेच पोलीस यायचा आणि तो पोलीस त्या कार्यकर्त्यांचे नावं लिहून घ्यायचा संध्याकाळी त्यांच्या घरी त्यांच्या वडिलांना तो पोलीस भेटायला जातात दुसरा पोरगाच्या काढायला जातात अशा कठीण परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये दहशत होती दहशत होती आणि कोणी काही केलं ना तर त्यांना करायच होत त्यांच्या जवळ आठ नऊ महिने जायच्या कामध्ये आठ नऊ महिने जायच्या कामध्ये अध्यक्ष चंद्रबाबू भाविस्कर ज्यांनी आपल्याला आपलं प्रबोधन केलं आपल्याला जे सांगितलं आणीबाणीमधलं तर प्रत्यक्ष ज्यांनी ते भोगलं ते आपले गोविंद शेठ अग्रवाल जिल्ह्याचे महामंत्री आदिश झाडके जिल्ह्याचे पूर्वचे तालुक तालुक्याचे अध्यक्ष नेहरू भाऊ रवींद्रभाऊ झाडके गेलेश थोरात उपस्थित सर्व मंडळी यामध्ये आता आणीबाणीच्या संबंधी जो काळा दिवस आहे जो या भारतीय संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं त्याचा अक्षरशः खून जो केला तर तो हा काळा दिवस पंचवीस जून जून एकोणीसशे पंच्याहत्तर आहे आधीच्या वक्त्यांनी संपूर्ण सारांश माहिती दिली परंतु त्याच्यामधलं थोडं थोडं जे असेल आपण पत्रकार आहात आपल्याला माहिती पाहिजे कारण या नवीन पिढीला ना या गोष्टी बऱ्याच माहिती नाही नवीन आल्यानंतर त्यांना तर त्याकरता मी थोडस त्यांच्या त्यांनी बोललेलं त्यांना थोडस पूरक थोडं थोडं बोलतो मी तुम्हाला सांग हिंदुस्थानामध्ये महागाई प्रचंड वाढलेली होती जनतेमध्ये असंतोष होता आणि एकाच घराण्याचं राज्य या देशामध्ये चालू असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात आपल्या आप बऱ्याच लोकांना माहिती नसेल की इंदिराजी जरी पंतप्रधान असल्या तरी खरोखर जे राज्य कर करत होते जो पंतप्रधान होता तर ते संजय गांधी होते आणि या पिरियडमध्ये संजय गांधीचा एवढा आतोनात गंगा सुरू होता तुघलक गेट असेल म्हणजे लोकांच्या काही विचार करता न करताना तसं नसबंदीची प्रक्रिया असेल कोणालाही उचलायचा कोटा दिला होता त्यांनी की या सरपंचा एवढे नसबंदीचे पेशंट करायला पाहिजे अशा प्रकारे आंदोलन चालू असताना याच्या बाबतीमध्ये गुजरातमध्ये नवनिर्माणचं आंदोलन सुरू झालं चिमनभाई पटेल होते तिथे मुख्यमंत्री त्यांच्या विरुद्ध गुजरातमध्ये झालं आणि तसंच आंदोलन बिहारमध्ये झालं या दोघं राज्यांमध्ये आंदोलन सुरू झालं आणि ते आंदोलन एवढं टोकाला गेलं कि त्या आंदोलनामुळे सर्व विद्यार्थी इतकं पसरलं ते लोक आम्ही त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत होतो जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातल्या जामनेर कॉलेजचे सर्व विद्यार्थी त्या आंदोलनामध्ये सहभागी अशा प्रकारे आंदोलन चालू असताना काय झालं की सर्वांना विचार पडला मग अटलजी असेल जॉर्ज फर्नांडीस असतील जयप्रकाश नारायण सर्व आपले जे मोठे नेते होते यांनी असं केलं की तिच्यामध्ये की आपण सर्व विरोधकांनी एकत्र व्हावं आणि एकत्र एक झाल्यानंतर आपण या याबाबत या आवाज उठवावा आवाज बुलंद करावा हो कारण तेव्हा असं होतं की एकाहत्तरचं नुकतंच एवढी हपिंग मेजॉरिटी थम्पिंग मेजॉरिटी इंदिरा गांधीला मिळालेली होती त्यामुळे ॲब्स्युट पॉवर करप ॲब्स्युटली त्याप्रमाणे ते जास्त पॉवर मिळालं पण तेवढ्या जास्त जोरामध्ये त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर सर्व काम करत होते अन्याय करत होते आणि म्हणून पंचवीस जून रोजी रामलीला मैदान दिल्ली या ठिकाणी सर्वपक्षीय एक सभा घेण्यात आली आणि ती एवढी प्रचंड सभा होती आणि ती सभा झाल्यानंतर त्यांचे म्हणजे संजय गांधींनी इंदिरा गांधीला फोर्स केला की आता आपलं काही खर खरं नाही आहे एवढी सगळी पब्लिक जमलेली आहे देश आपल्या विरोधात गेलेला आहे आणि म्हणून याच्याकरता काय करायचं असेल तर संविधानामध्ये आणीबाणीची सोय केलेली आहे परंतु ती सोय कशी केलेली आहे एक आहे की एक्सटर्नल इमर्जन्सी आणि एक इंटरनल इमर्जन्सी एक्सटर्नल म्हणजे बाह्य एक खतरा जर जाल झाला आपल्यावर समजा युद्ध झालं ला। तर त्या टायमाला ती इमर्जन्सी लावा लावता येते त्यानंतर अंतर्गत जर मंडळी झाली तर ती इमर्जन्सी लावता येते त्याच्या आधीच वातावरण आता गोविंद शेट्टी सांगितलं अलाहाबाद हायकोर्टामध्ये आपले राजनारायण जे होते समाजवादी पार्टीचे त्या रायबरेलीला इंदिराजींच्या विरुद्ध उभे होते आणि ते उभे असताना त्यांनी हायकोर्टामध्ये अलाहाबाद हायकोर्टामध्ये रीट दाखल केलं की यांनी भ्रष्ट वापर केलेला आहे वा आणि सत्तेचा दुरुपयोग करून ही निवडणूक जिंकलेली आहे त्यामध्ये इतर बरेच कारण होते की त्यांनी सगळे उत्तर प्रदेश सरकारला स्टेज बनवण्यासाठी मैदानासाठी निवडणुकीसाठी वापर केला परंतु त्याच्यामध्ये दहा बारा कारण होते पण त्याच्यामधलं सर्वात महत्वाचं कारण जे होतं ते आपणही लक्षात ठेवायला पाहिजे की पीएमओ एम ओ कार्यालयामधले जे सचिव होते यशपाल कपूर म्हणून त्या यशपाल कपूर यांना त्यांनी उमेदवार प्रतिनिधी केला आणि तो महत्वाचा मुद्दा कोर्टाने गुणीत धरला की एक पीएमओ ऑफिस मधला अधिकारी तुमचा उमेदवार प्रतिनिधी झालेला आहे त्यामुळे एक गोष्ट आणि त्यामुळे त्या अलाहाबाद कोर्टाने सरळ निकाल दिला किंवा सहा वर्ष इंदिराजींना उभं राहता येणार नाही त्यांची जी खासदारकी आहे खासदार त्या खासदारकीचं त्यांना वोटिंग करता येणार नाही ते धावपळ करत सुप्रीम कोर्टात गेले सुप्रीम कोर्टाने त्यांना स्टे दिला नाही आणि त्यामुळे ते गागरले आणि रात्री बारा वाजेला आपले त्या टायमाला राष्ट्रपती होते फक्तोद्दीन अली अहमद यांच्याकडे गेले आणि त्यांनी त्याच वेळेस आणीबाणी जाहीर केली म्हणजे हे इतकी विचित्र आहे तर खरं पाहिलं तर आणीबाणी जाहीर करायचं असेल तर कॅबिनेटची मिटिंग घ्यावी लागते सर्वांचा पण तसं न करताना उलट प्रक्रिया केली आणि सकाळी सहा वाजेला त्यांनी कॅबिनेटची बैठक घेतली आणि त्याबरोबर आणीबाणी रात्री घोषणा केली आहे त्यानंतर लगेच त्यांनी काय केलं की सकाळी सहा वाजेच्या आज सर्व जे आपल्या राजकीय नेते होते त्या सर्व राजकीय नेत्यांना दाबून टाकलं तोंडावर टाकलं त्यानंतर सर्वात महत्वाचं जे आपण आता करताय संविधान बदल संविधान बदल राहुल गांधीचे पुत आहे तर त्यावेळेस सर्व पत्रकारांवर सेन्सरशिप केली जे मोठमोठे जे सरकारच्या विरुद्ध पत्रकार होते त्यांना जेलमध्ये टाकलं आणि इतर ठिकाणी म्हणजे रात्री ही बातमी पसरा करू नये म्हणून सगळ्या प्लेची जी लाईन होती ती वीस वीस पुरवठा त्या लाईनीत बंद केला आणि त्या प्रमाणे सगळ्यांना केल्यानंतर एकच दूरध्वनी असेल रेडिओ त्यावेळेस रेडिओ हो जास्त चालायचा तर तिथे सरकारी अधिकारी बसले प्रेमच्या प्रत्येक ऑफिस मध्ये एक सरकारी अधिकारी असायचा तो बात बात हो त्या बातम्या बघायचा आणि त्या बातम्या बघितल्यानंतर मग त्या फ्लॅश आऊट व्हायच्या त्यानंतर आपल्याला जे सप्त स्वातंत्र्य दिलेले होते